Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Ganeshotsav काळात मंडळांनी साकारलेले आरास व गणेश दर्शनासाठी सोलापुरातील भाविक रात्री घराबाहेर पडत असतात. सोलापुरातील बाजारपेठा रात्री दहा वाजता बंद करण्यात येत आहे. या वेळेत बदल करून शेवटचे तीन दिवस वेळ वाढवून द्यावी, अशा मागणीचे निवेदन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना सोलापूर शहर मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीने देण्यात आले. यावर सकारात्मक चर्चा होऊन पोलीस आयुक्तांनी यावर समाधानकारक तोडगा काढणार असल्याची माहिती ट्रस्टी श्रीशैल बनशेट्टी यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिली.
किंवा घरातून बाहेर पडलेली एखादी एखादं कुटुंब काही आईस्क्रीम घ्या किंवा काही असे खाद्यपदार्थ घ्या, अशा पद्धतीच्या मूडमध्ये घरातून ते बाहेर पडलेले असतात. आणि अशा वेळेला जर यांना दुकानं जर बंद मिळाले तर एकतर व्यापाऱ्यांच्या या सीझनवरती पण अ, विपरीत परिणाम होत आहे, त्यांच्या कमाईवर कमाईवर पण विपरीत परिणाम होत आहे आणि त्याचबरोबरच जनरल पब्लिकला याचा आनंदसुद्धा लुटता येत नाही. हेच फक्त अ, थोडंसं पोलिसांना तुम्ही सांगून अशा पद्धतीचं वातावरण न होता एक वेगळ्या पद्धतीनं हे गणेशोत्सव कशा पद्धतीनं आनंदात होईल या याकडं पोलिसांना सूचना द्याव्यात हे सांगायसाठी आम्ही आलो होतो. अत्यंत अ, सकारात्मक अ, पद्धतीनं आयुक्तांनी आम्हाला त्याच्याबद्दल उत्तरं दिली आणि या पद या गोष्टीसाठी काय उपाययोजना कराव्या लागतील हे मी करून घेईन असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. दोन ते तीन दिवसामध्ये अ, शेवटच्या विसर्जनाच्या अ, वेळी ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातील पोलीस.
यावेळी उत्सवाध्यक्ष विनायक महेंद्रकर, ट्रस्टी अध्यक्ष बसवराज एरटे, सोमनाथ मेंढके, उत्सव उपाध्यक्ष चक्रपाणी गज्जम, अभिषेक रमपुरे, अमर कुलकर्णी, शिवानंद एरटे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.